नमस्कार, ऐतिहासिक न्यूज नगरीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची पैठण तालुका कार्यकारिणीची नियुक्ती जाहीर कार्यक्रम. पैठण तालुक्यातील डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची कार्यकारिणीची नियुक्ती आणि बैठक पार पडली. औरंगाबाद शहरातील शासकीय विश्रामगृहात झालेल्या या बैठकीमध्ये पैठण तालुका कार्यकारिणीची नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीमध्ये अलीम शेख संघटनेचे पैठण तालुका अध्यक्ष, विष्णू लघाने हे उपाध्यक्ष, गणेश सोनवणे हे सचिव, विलास लाटे हे कार्याध्यक्ष तसेच सदस्य पदावर अली इनामदार, रामेश्वर रिठे, अरुण देवीदास, इलियास शेख, दिनेश राठोड, फेरोज मिर्झा, विनोद शहाराव, शंकर नीळ यांची नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती सर्वानुमते निवड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या हस्ते पार पडली. बैठकीत औरंगाबाद जिल्ह्यातील तसेच पैठण तालुक्यातील डिजिटल मीडिया पत्रकार संपादकांची यावेळी उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमाचे नियोजन आणि त्यातील मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. कार्यक्रमामध्ये संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, राज्य संघटक तेजस राऊत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, राज्य समन्वयक इक्बाल शेख तसेच औरंगाबाद जिल्हाध्यक्ष रमेश नेटके यांची विशेष उपस्थिती होती. या बैठकीत राज्यातील डिजिटल मीडियामध्ये कार्यरत पत्रकारांना आणि त्यांच्या पाल्यांना शासनाच्या विविध योजनांद्वारे सहाय्य मिळवण्याच्या संदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच पत्रकारांच्या न्याय आणि हक्कासाठी ठाम लढा उभारण्यावर मोठा जोर देण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आणि कार्यकारिणीच्या नियुक्तीद्वारे पैठण तालुक्यातील डिजिटल मीडिया क्षेत्रातील दृष्टिकोन सुदृढ करण्यास आणि पत्रकार समुदायाच्या हक्काचे रक्षण करण्यास नवे वर्तुळ प्राप्त झालंय.
पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी आज एक विशेष बैठक सुभेदारी विश्रामगृहावर आयोजित करण्यात आली होती. मला आनंद वाटतोय की छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा आणि या मराठवाड्याची पत्रकारिता याला समृद्ध परंपरा आहे. अनंतराव अण्णा भालेराव असतील किंवा स्वर्गीय बाबा दळवी असतील, ही खूप मोठी नावं मराठवाड्याच्या पत्रकारितेचं एक मैलाचे दगड म्हणून इतिहासात नोंदली गेलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर नवा नव्या जमान्याचं माध्यम म्हणून डिजिटल मीडिया जगात आणि गाव पातळीवर विकसित होत असताना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आणि शहरात डिजिटल मीडियाची आमची संघटना अत्यंत गतीनं वाढते, मजबूत होते. पुढच्या काळात पत्रकारितेची मूल्य जतन करत असताना डिजिटल मीडियाचे प्रश्न सोडवण्याचं काम आमची ही सगळी मंडळी करत राहतील याची मला खात्री.
धन्यवाद.